सोबत मराठ्यांचा खवा चल रोखून लावा सोबत.
एक मराठा.
घमसान घडू स्वराज्य घडू नवा रोखून लावा सोबत मराठ्यांचा.
शिवाजी महाराज की. अरे शंकर साहेब, एक मराठा.
मराठ्याचे जनमन छावा वाघ.
मराठ्यांची आहे, त्यासाठी ही व्यापक बैठक आहे आणि ही पहिली बैठक Maharashtra तली असून ही बैठक बघून येत्या एक 10 दिवसामध्ये 288 मतदारसंघामध्ये अशाच व्यापक बैठका होणार आहेत आपल्या समाजाच्या. आणि आपल्याला आजच्या बैठकीत एक ठराव पारित करायचा आहे सर्वानुमते. धनाने आजच कामाला लागावं. यापुढचे
ग्रॅज्युएट, त्या सगळ्याच गोष्टी मान्य. या सरकारला आपल्याला आपण सरकारला गांजर.
Social कोटा आहे. बिहारमध्ये ओबीसी मध्येच कोटे केले आणि खटल्याचा त्याच्यामध्ये रेफरन्स देऊन बिहारचं.
आज 30 जुलै नियोजित ठरल्याप्रमाणे नायगाव विधानसभा सकल मराठा समाजाच्या वतीनं उपस्थित तमाम समाज बांधवांच्या वतीनं नियोजित अशी निर्धार रॅली नायगाव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस नमन करून आज श्री क्षेत्र महादेव गगनबीड या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि या सर्व आमच्या आजचा जो काही निर्धार आहे समाजाचा, या सकल मराठा समाजाची जी काही प्रामाणिक भावना आहे ती मनोजदादांच्या आदेशानुसार या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या अतितीव्र लढ्यामध्ये यश म्हणावं तसं न आल्या कारणाने मनोजदादांच्या आदेशानुसार नायगाव विधानसभा या ठिकाणी क्रांतिकारी विधानसभा म्हणून मनोजदादांच्या आशीर्वादानं आम्हा सर्वांना मराठा सेवक म्हणून आम्ही काम करणार आहोत. आणि या नायगावमध्ये सकल मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा जो कोणी मनोजदादांच्या आशीर्वादाने दगड जरी त्यांनी दिला तरी त्याला निवडून आणण्याची इमानीत बाऱ्या महादेवाची शपथ घेऊन आम्ही आज सर्वजण उपस्थित करून आम्ही महादेवाची शपथ या ठिकाणी घेण्यासाठी जमलो.
लाख मराठा.